अयोध्येतील श्रीराम मंदिरातील रामललांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी एका अनोख्या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या स्पर्धेच्या अंतर्गत 22 जानेवारी 2024 रोजी प्रत्येक गावातील प्रत्येक नागरिकाने आपल्या घरी सुंदर असे उपक्रम राबवून रांगोळी, सजावट, देखावा, चित्र साकारून स्पर्धेत सहभाग नोंदवावा असे आवाहन खासदार Sujay Vikhe यांनी अहमदनगर जिल्ह्यातील नागरिकांना केले आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी स्पर्धकांनी राबवलेल्या उपक्रमाचा फोटो तसेच सदरील उपक्रमासोबत आपला सेल्फी असे दोन छायाचित्र आपल्या तालुक्यासाठी देण्यात आलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवणे बंधनकारक असणार आहे. तसेच आपले नाव, गाव, पत्ता आणि संपर्क क्रमांक देखील यामध्ये असणे गरजेचे आहे. यासोबतच स्पर्धकाने राबवलेल्या उपक्रमाचा फोटो स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट करून @Dr. Sujay Vikhe या अकाउंटला टॅग केल्यास अतिरिक्त गुण देखील मिळणार आहेत. फोटो पाठवण्याची अंतिम तारीख 24 जानेवारी असणार आहे. या स्पर्धेअंतर्गत ग्रामीण भागातील प्रत्येक गावामधून एक विजेता तर शहरी भागातील प्रत्येक प्रभागामधून एक विजेता निवडण्यात येणार आहे आणि या विजेत्यांच्या कुटुंबातील दोन व्यक्तींना अयोध्येला जाण्याची संधी मिळणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी अहमदनगर शहरासाठी संपर्क क्रमांक आहे 8237940081. अहमदनगर तालुक्यासाठी संपर्क क्रमांक आहे 7709530082. श्रीगोंदा तालुक्यासाठी संपर्क क्रमांक आहे 8149530084. कर्जत तालुक्यासाठी संपर्क क्रमांक 7387140085. शेवगाव तालुक्यासाठी 7249140087. राहुरी तालुक्यासाठी संपर्क क्रमांक 7249590083. जामखेड तालुक्यासाठी संपर्क क्रमांक 8624070089. पाथर्डी तालुक्यासाठी संपर्क क्रमांक 7028890086.
पारनेर तालुक्यासाठी संपर्क क्रमांक 7028747088 या तालुकानिहाय व्हॉट्सअप क्रमांकावर माहिती पाठवायची आहे आणि सर्वांनी या स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन खासदार sujay vikhe patil यांनी नागरिकांना केले आहे. याशिवाय अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा या ऐतिहासिक कार्यक्रमाच्या अनुषंगानं सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी दिनांक 21 जानेवारी ते 26 जानेवारी या कालावधीत उत्साहात हा आनंद उत्सव साजरा करावा असं देखील त्यांनी सांगितलंय. प्रभू श्रीराम यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं गावातील सर्व मंदिराची स्वच्छता, सुशोभीकरण आणि विद्युत रोषणाई करावी. सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांची सकाळी प्रभात फेरी काढून रामनामाचा जयघोष करावा. तसेच सर्व घरांवर गुढ्या उभारून भगवे ध्वज फडकवावेत व दिवे लावावेत आणि महिला मंडळाच्या माध्यमातून सामूहिक रामरक्षा पठणाच्या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्याचं आवाहन खासदार सुजय विखेंनी जनतेला केले आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.